आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा. मंडळाची उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे यांच्या नावाने इकडे नामकरण सोहळा ते करण्यात आलेले आहे, कारण या या- या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण साचलेली आहे, मोठ्या प्रमाणात कचरा आहे, मोठ्या प्रमाणात रासायनिक सांडपाणी आहे.
त्याला बोला नितीनला.
याकडे अनेकदा तक्रार करून सुद्धा एमपीसीबी तारापूर हे दुर्लक्ष करत असल्यामुळे ते शेवटी यांना पर्याय नसल्याने यांनी ह्याच्या नामकरण सोहळा राजू वसावे तलाव असा केलेला आहे.
ए, नितीन भाऊ.
अभि चौधरी साहेब इकडे आहेत. त्या अभि चौधरीची आपण मुलाखत घेत आहोत. अभि चौधरीजी, आपण काही मुलाखत मध्ये सांगा की आपल्याला काय त्रास आहे आज संदर्भात?
त्रास तर म्हणजे कसं आहे की आमच्या राजू वसावेजी साहेब आहेत आमचे अं, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष. त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला हा मोठा तलाव भेटलेला आहे. ह्या तलावामुळे आमच्या कसं स्थानिक म- लोकांना एक अं, खूप चांगला रोजगार उपलब्ध होणार आहे. काही लोकांना याच्यात मच्छी वगैरे पकडण्याची संधी भेटणार आहे. अं, कोणी मच्छीचा बिझनेस करू शकणार आहे आणि ह्याच्यामुळे कसं चांगले चांगले रोगराई पण वाढत आहे.
मग तुमच्या
तक्रार करून पण दहा दिवस झालेले आहेत.
ते काय लक्ष देत नाही का?
नाही, ते काय लक्ष देत नाहीयेत.
आपल्या समोर आहेत आज समाजसेवक महेश जोडी. या आज आलेले आहेत इकडे सोहळा राजू वसावे तलाव याच्या नामकरण सोहळ्यासाठी आलेले आहेत. साहेब, यासाठी जे या येथील जे तलाव साचलेला आहे त्या संदर्भात आपले काय म्हणणे आहे?
अं, पहिला तर मी अभि चौधरीजींचं खरंच अभिनंदन करीन की फार सुंदर एक कार्यक्रम आपण अ, हाती घेतलेला आहे की नामकरण सोहळा. असे खरखर असे तलाव अख्ख्या जिल्ह्याभर झालेच पाहिजे, कारण आपल्याकडे पाणी असंही कमी आहे आणि असं सुंदर असं काळं पाणी आहे. नव्वद टक्के जरी त्याच्यामध्ये घाणेरडापणा असेल तरी दहा टक्के तरी त्याच्यात चांगलं निघणार आहे आणि असे तलावामध्ये अ, मच्छी जगेल, सगळं काही होईल असं आम्हाला आशा आहे. आपले राजूसाहेब वसावे तलाव असं नाव दिलेलं आहे, उपप्रादेशिक अधिकारी. तर खरंच त्यांना खूप खूप आभार मानतो मी की आपला ही कारकिर्दी अख्ख्या जिल्ह्याभर नावाजली अ, गेली पाहिजे आणि आपल्याला एखादा जागतिक पातळीचा पुरस्कार, कारण राज्य पातळी देश पातळीचा नाही, जरा तुम्हाला जागतिक पातळीचा पुरस्कार मिळाला पाहिजे. आशिया खंडातली सगळ्यात मोठी MIDC असताना जर असं कृत्य होत असेल तर त्याच्यासारखी लाजीरवाणी बाब नाही.
नाही, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जे प्रदूषणावरती नियंत्रण करते ते आता वसुलीमध्ये व्यस्त आहेत असे काही लोकांचा आरोप आहे. त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
वसुली नाही, ते ऍक्च्युली कसं झालंय, ते फेविकोल का जोड हे मजबूत तुटेगा नाही असं म्हणतो ना, तसं त्यांच्या खुर्चीला लागलाय फेविकोल. त्यामुळे आणि त्यांना झालाय दिवस आंधळेपणा, लोकांना रात आंधळेपणा होतो, त्यामुळे दिवसा ते फिरू शकत नाही आणि त्याच्यामुळे हा प्रकार झालेला आहे. एक त्यांच्या मा- माझं तर एवढं मागणं आहे अं, मुख्यमंत्री साहेबांकडे की हे जे कार्यालय आहे, नाही नाही, चौकशी नाही, हे मंडळ बंद करून टाका.
ते बाबा हा, त्यांची चौकशी होईल.
वसुली केंद्र राहू द्या याला, महाराष्ट्र प्रदूषण वसुली केंद्र राहू द्या,
कारण तुम्हा हा हे वसुली केंद्र राहू द्या, प्रदूषण नियंत्रण मंडळ नाही तर प्रदूषण वसुली केंद्र असं सुरू करा असं माझं जाहीर मागणी आहे आणि ती माझी मागणी मान्य करावी असं माझं धन्यवाद.
वसुली केंद्र. धन्यवाद साहेब आपला. ग्राम सालव ग्राम शिवाजीनगर ग्रामपंचायतचे सरपंच इथे आलेले आहेत, त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेऊ या संदर्भात की ह्या जागेवरती जे नितीन चौधरी आणि अभि चौधरी यांनी जे बोर्ड लावलेला आहे राजू वसावे तलाव म्हणून, त्याच्या नामकरण सोहळ्यासाठी जे बोर्ड लावलं आहे त्या संदर्भात काही साहेबांची चर्चा आहे, तर या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
तलाव तर आहेच, पण तलावावरचा पीएच, पाण्याचा पीएच सात पेक्षा अल्कलिक आणि ऍसिडिक पण आहे आणि त्याचा हाय सीओडी सुद्धा एमपीसीबी वाले चेक नाही करू शकत काय? हे परस्पर टँकर माफिया नाही शोधत तर परस्पर कंपनी सोडते. वारंवार पत्रव्यवहार करून पण त्याकडे जाणून बुजून हेतू पुरस्कार दुर्लक्ष करून
नाही, एमपीसीबी तारापूरचे जे उपप्रादेशिक अधिकारी आहेत ते तुमच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करतात का?
हा दुर्लक्ष हा लेखी तक्रारी आमच्या अनेक वेळा गेलेल्या आहेत, परंतु ते त्यावर जाणून बुजून दुर्लक्ष केलं जाते.
जाणून दुर्लक्ष करतात. हे टँकर माफिया यांच्या आशीर्वादच आहे.
हो हो त्यांची माफी आणि कुठली कंपनी सोडते शोधू नाही शकत का ते पटकन?
नाही, कंपनीचा नाही आहे, टँकर माफियाचं पाणी आहे.
गटर लाईन नाही, गटर लाईन कुठला?
नाही नाही
पण कंपनी
नाही नाही फॅक्टरीचं फॅक्टरीचा कंपनी आहे,
कंपनीचा डायरेक्ट कंपनी आम्ही सांगतो ना, या चार पाच कंपनीचा आम्ही डायरेक्ट बघितले आणि त्यांना पत्रही दिलेले, आम्ही पत्रव्यवहारही केलेले त्यांना.
फॅक्टरीचं फॅक्टरीचं पाणी आहे आणि एमपीसीबीच्या आशीर्वादाने टेक्सटाईल
मग काही कंपनीचे नाव आहेत.
आता सामनेच आहेत कंपन्या, लांबपणे नाही, या या जवळच्याच कंपन्या चार पाच त्याच कंपन्या सोडतायत आणि त्यांना सर्व माहिती आहे.
बाजूच्या लगतच्या कंपन्या लगतच्या कंपन्याच्या आउटलेट चेक करावं, लगतच्या लगतच्या कंपन्यांचं आउटलेट चेक करावं आणि ह्याचा पी पीएच किती आहे आणि सीओडी किती आहे हे लॅबमध्ये टेस्ट करा.
अनेकदा तक्रार करून सुद्धा एमपीसीबी दुर्लक्ष करते.
हो, अनेकदा तक्रार लेखी आहेत,
काय काय काही नाही.
तुम्ही घेऊन जावं हे पाणी.
हे अनेकदा तक्रारी करून लेखी तक्रारी करून सुद्धा त्यावर कोणताही इलाज करत नाही.
म्हणजे हे एखादे प्राणी जेव्हा मरतील तेव्हा त्याची त्याची जाण
हाच हा हाच पाणी आमच्या शिवाजी
नाही, याच्यामुळे बरीच जनावर पाणी मरतात
आणि या-
हाच पाणी आमच्या
पण.
याच्यामुळे बरीचशी जनावरं मेलेली पण आहेत, मेलेत पण आहेत, त्याचं त्यांचं लक्ष नाही त्यांचं.
शिवाजीनगरच्या नाल्यातून शिवाजीनगरच्या नाल्यातून ज्या ठिकाणी विद्यार्थी जाणं येणं करतात त्यातून मोकळ्या रस्त्यातून जात होता. एमआयडीसी ला रिक्वेस्ट करून ते गटर बनवले ह्या करता, परंतु एमपीसीबी वाले त्यावर काही कारवाई करत नाही. एमपीसीबी ला त्या गटारला पाण्याच्या बाबतीत तक्रार केली असता कुठलेही त्याचा पीएच हा सीओडी हा असताना कुठल्याही कारवाई करत नाही.
हे फक्त पैसे मोजण्यासाठी असतात.
हो हो
मग काय गटर लाईन
हे फक्त कंपनी तपासणीच्या नावाने फक्त वसुली करतात आणि संमतीपत्राच्या नावाने फक्त नियुक्तीकरणाच्या नावाने पैसे खातात.
पण जाणून जाणून बुजून एमपीसीबी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत.
हे एमपीसीबी पूर्ण भ्रष्ट झालेलं आहे आणि यांची तक्रार तारांकित प्रश्न म्हणून आमदार विलास तरे आणि विनोद निकोले यांनी प्रश्न तारांकित प्रश्न केलेला आहे. आपल्याकडे साडेकर जो साडेकरचा जो प्लांट आहे त्या संदर्भात आपली लक्षवेधी झालेली आहे. विनोद निकोले आणि आमदार
हा हा कुठल्या टँकरवाला सोडत नाही, हा फॅक्टरीचं पाणी आहे,
हा
डायरेक्ट फॅक्टरी फॅक्टरीच्या
आउटलेटचं, हा
नाल्यामधून येतो.
तर
टँकरवाल्याचं नाही,
नाल्यामधून येतोय.
आणि
सालो ग्रामचे
डायरेक्ट फॅक्टरीच पाणी आहे.
आणि ते वसावे आहेत ते तर आमचे कधी फोन पण उचलत नाही.
सालो ग्रामपंचायतचे सरपंच यांचे संजय नारायण पाटील यांचे आरोप आहे की हे पाणी काही रासायनिक कंपनी आणि टेक्स्टाईल कंपनीचं पाणी आहे असे यांचे आरोप
ह्या लांबून चार पाच कंपन्या आहेत, त्यांचं पाणी आहे.
नाल्या जाऊन येते.
आहे आणि यांची तपासणी लवकर नाही केली तर आम्ही मोठा जन आंदोलन छेडणार असे त्यांच्या त्यांनी स्पष्ट केलेले आहे.
आम्ही स्वतः एमपीसीबीला निदर्शन आणलेलं आहे, पण आपण पण आमच्या निदर्शनास आणून सहकार्य केलं. तसंच ह्याबाबत मी लेखी पत्र दोन दिवसात त्यांना देतो आणि हे पाणी आठ दिवसात ह्याचं निचरा न केल्यास आम्ही आमचे योग्य पाऊल उचलू आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करू.
धन्यवाद. ओके.